कोल्हापूर आणि SANGLI या दोन जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केलेल्या संशयितास SANGLI शहरात विनापरवाना फिरताना जेरबंद करण्यात आले. SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने पसायदान शाळेजवळ बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सदरची कारवाई केली. मोहसिन मुस्ताक ठक्कर, वय वर्ष पंचवीस, राहणार विजया कॉलनी, SANGLI असं कारवाई झालेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित मोहसिन ठक्कर हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यासह साथीदारांना SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आले होते. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास SANGLI शहर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई योगेश सटाले हे पसायदान शाळेजवळ पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी संशयित मोहसिन ठक्कर हा संशयितरित्या फिरताना आढळला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने कोणतीही पूर्वपरवानगी न काढता फिरत असल्याचे निदर्शनास आले. यानंतर त्याला ताब्यात घेऊन SANGLI शहर पोलीस ठाण्यात पुढील कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.